नमस्कार मित्रांनो, नागपंचमी जवळच आहे तर कुठे कुठे ना या दिवसाला गॅसवरती तवा ठेवत नाही, काही कापकूप करत नाही, म्हणजे काही कटिंग चॉपिंग करत नाही. तर अशी काही पद्धत आहे, सर्वांकडे आहे असं नाही, पण कुठे कुठे आहे. म्हणून आज आपण लपलपीत अशी खीर आणि त्यालाच सोबती पदर सुटलेले कानोले करतोय. पूर्ण रेसिपी पहा, रेसिपी भन्नाट आणि अफलातून राहणार आहे. सुरुवात करूया. तर खीरपासून सुरुवात करूया. आज आपण गव्हाची खीर करणार आहोत. तर हे जे गव्हाची खीर आहे ते आंबवून केली जाते पारंपरिक पद्धतीने, पण आज आपण बिलकुल इन्स्टंट लवकरात लवकर तयार होणारी खीर करणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये इथे मी अर्धा कप एवढे गहू टाकून घेतले आहे. गहू तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्या घरी जेवढे मेंबर खाणारे असेल त्यानुसार तुम्ही गहू कमी जास्त करून घ्या. तर हे गहू आपल्याला मिक्सरवरती काढायचं आहे. मिक्सरची बटन बंद चालू बंद चालू करत हे आपल्याला रवाळ पद्धतीने काढून घ्यायचे आहे. तर हे जे कण आहे ते कोणते तुकडे झालेले, कोणते सगळे, तर कोणते पूर्णपणे तुकडे झालेले, अशा पद्धतीने आपल्याला हे जे गहू आहे ते काढायचे आहे. इथे गहू तुम्ही कोणते पण घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण काढून घेतले, एका बाउलमध्ये ॲड करून घेऊया. आता यामध्ये दोन गिलास एवढं पाणी टाकून घेऊया आणि हे पाणी टाकून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे या पाण्याच्या वरती जे गव्हाचा कोंडा आहे ते तरंगत आहे. हे कोंडा आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे, म्हणजे पाणी एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं या प्रकारे, म्हणजे कोंडासुद्धा निघून जातील. आणि याच प्रकारे मी दुसऱ्यांदासुद्धा टाकून घेते पाणी आणि असंच आपल्याला दहा मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर या खीरसोबत आपण कानोलेसुद्धा करणार आहोत. कानोले करण्यासाठी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे, गहू पीठ टाकायचं एक कप एवढं, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत घट्टसर असं हे पीठ मळायचं आहे. जास्त मऊ मळायचं नाही, जसं आपण चपातीला वगैरे मळतो त्या पद्धतीचं मळायचं नाही आहे, कारण आपल्याला जे चपात्या आपण पुढं करणार आहोत ते छान पातळ लाटायचे आहे आणि मऊ पीठ मळल्याने पातळ अशा जे चपात्या आहे ते होणार नाही. त्यामुळे जे पीठ आहे छान मऊसूत नाही मळायचं, छान घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता नागपंचमी म्हटल्यावर हर एक जण हेच पदार्थ करते असं नाही, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे पदार्थ केले जाते आणि खीरसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. तर हरेकांची टेक्निक आणि जे करण्याची पद्धत आहे वेगवेगळी असते. तर तुमच्याकडे काय करते मला नक्की कमेंट करून सांगा. हे सर्व जे पदार्थ आहे ते खानदेशमध्ये केले जाते, तर सगळीकडे वेगवेगळे करतात. अशा पद्धतीने आपली कणिकसुद्धा मळून झालेली आहे. आता हे सुद्धा आपण साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करून घेऊया. तर गहू जे आहे ते आपण दहा मिनिटांसाठी भिजवण्यासाठी ठेवले होते, म्हणजे जे गहू आपण मिक्सरवरती काढून घेतले ते ठेवले होते दहा मिनिटांसाठी भिजवण्यासाठी. त्यावरती पुन्हा एकदा कोंडा आलेला आहे. अशा प्रकारे त्यावरचं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे सोबतच कोंडासुद्धा निघून जातील.
पूर्ण पाणी काढून घेऊया. खीरच्या गव्हामधलं पाणी आपण काढून घेतलं ते आता या कुकरमध्ये टाकून घेऊया आणि यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. हे जे गहू आहे आपल्याला शिजवायला ठेवायचे आहे, त्याकरिता यामध्ये पाणी टाकून घेऊ. तर गहू आपण अर्धा कप एवढे गहू घेतले होते, तर त्याच्या पाचपट एवढं पाणी टाकायचं आहे. पाचपट म्हणजे आपल्याला अडीच कप एवढं पाणी टाकायचं आहे. तर जेवढे तुम्ही गहू घ्याल ना त्यानुसार पाणी टाकायचं इथे. तर इथे मी पाणी टाकून घेते. हे कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि गॅसवरती कुकर ठेवून कुकरच्या आपल्याला पाच सिट्या करायच्या आहे. परफेक्ट असे गहू इथे शिजून तयार होते. जेवढं आपण पाणी गहू घेतलं हे सगळे मापं परफेक्ट आहे. तर अशा पद्धतीनेच करायचं आहे. कुकरच्या पाच सिट्या होऊन गहू जोपर्यंत शिजत आहे तोपर्यंत आपण कानोले करून घेऊया. तर कानोले आपल्याला वाफवायचे आहे, त्यासाठी एका गॅसवरती पाणीसुद्धा बॉईल होण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे ज्यामध्ये तुम्ही वाफवून घेणार आहे कानोले, म्हणजेच ज्या भांड्यामध्ये तुम्ही कानोले वाफवून घेणार आहे त्या भांड्यामध्ये पाणी ठेवून घ्यायचं आहे वाफवण्यासाठी. तर आता आपण इथे कानोले तयार करून घेऊया. त्यासाठी आपण पीठ आधीच मळून घेतलं होतं. तर याचे चार भाग करून घेऊया. कानोले इथे आपण चार तयार करून घेणार आहोत. तर चार भाग म्हणजेच चार गोळे तयार करून घ्यायचे आणि जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने चपाती लाटून घ्यायची आहे. फक्त पातळ चपाती लाटायची. पातळ लाटून घेतल्याने काय होईल, जे कानोले आहे छान त्याचे पदर सुटेल आणि मस्त अशी तयार होतील कानोले. तर चपाती लाटून घेतली आहे. या चपातीवरती आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. हे जे कानोले आहे तुम्ही दुसऱ्या काही म्हणजे भाजींसोबतसुद्धा खाऊ शकता. तर भाजीसोबत खायचे असेल तर यावरती तेल लावून घ्या, पण आपल्याला खीरसोबत खायचे आहे म्हणून यावरती मी तूप लावून घेत आहे. तूप लावून घ्यायचे, फोल्ड करून घ्यायचे आहे. फोल्डवरती सुद्धा तूप लावून घ्यायचं आणि ते सुद्धा फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथे आपला कानोले रेडी झालेला आहे. साईडला ठेवून घेऊया आणि अशाच पद्धतीने चारही सुद्धा कानोले मी तयार करून घेते. आखरी कानोलासुद्धा माझा झाला आहे. म्हणजे टोटल चार कानोले इथे रेडी झालेले आहे. वाफवायला घेऊया. तर वाफवण्यासाठी एक चाळणी घेतली आहे आणि त्यावरती मी केळीचं पान ठेवलं आहे. हवं तर तुम्ही घ्या, म्हणजे असेल तर घ्या, नसेल तर काही हरकत नाही. फक्त ज्यावरती तुम्ही वाफवणार आहे त्यावरती तेल लावून घ्यायचं, म्हणजे जे कानोले आहे त्याला चिटकणार नाही. तर जेवढे बसेल तेवढे कानोले मी इथे ठेवून घेतले. दोन बसले, दोन नंतर वाफवून घेऊ. आता गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे. त्याआधी हे कुकर काढून घेऊया. जे आपण गहू टाकले होते कुकरमध्ये ते गहू झालेले आहे. आता कढई गॅसवरती ठेवून घेऊया. गॅस लावून घ्यायचा आहे आणि जे वाफवायला आपण घेतलं होतं चाळणी ते यावरती ठेवून घ्यायची. त्यावरती एक प्लेट झाकून घ्यायची आहे आणि छान पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे जे कानोले आहे वाफवून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण खीर करून घेऊया. कुकरची पूर्ण वाफ जाऊ द्यायची आहे. नंतर हे कुकरचं झाकण काढून घ्यायचं.
जे गहू टाकले होते आपण ते मस्त दणदणीत असे शिजले आहे. गहू ज्या वेळेला मस्त शिजते ना त्यावेळेला जे खीर आहे ते छान रबडी आणि अप्रतिम तयार होते आणि चवीलासुद्धा मस्त लागते बरं काय. तर मस्त शिजलेले आहे गहू. तुम्हाला मी हाताने म्हणजे सॉरी बोटाने दाबूनसुद्धा दाखवते. छान दबत आहे म्हणजे गहू परफेक्ट शिजलेले आहे. न या गव्हामध्ये पाणी जास्त झालं ना कमी झालं, परफेक्ट असे शिजले आहे आणि जे गव्हाचा आणि पाण्याचा प्रमाण आहे ते योग्य घेतला होता. तर यामध्ये आता गूळ टाकायचा आहे. तर लगेच गूळ टाकायचा, गरम असतानाच गूळ यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आपण ना अर्धा कप एवढे गहू घेतले होते तर त्याच्या दुप्पट म्हणजेच एक कप एवढा गूळ घ्यायचा आहे. तर इथे मी गूळ कट करून घेतला, एक कप गूळ घेतलेला आहे बरं काय. तर हे गूळ यामध्ये टाकून घेऊया, छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि लगेच गूळ टाकायचा आहे. एकत्र करून झालं की लगेच आपल्याला हे कुकर गॅसवरती ठेवायचं आहे आणि यामध्ये जायफळ आणि विलायची पूड टाकून घ्यायची आहे. यामध्ये आपण गूळ टाकला आहे त्यामुळे जायफळ नक्की टाका. तर हे टाकून घेऊन एकत्र करून घेऊया आणि छान या गुळाला पाणी सुटतपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. गुळाला छान पाणी सुटलं आहे. हे जे कुकर आहे गॅसच्या खाली उतरवून घेऊ आणि या गॅसवरती जे तडका पॅन असतो तो पॅन ठेवून घ्यायचा आहे आणि यामध्ये मी तूप टाकून घेतलं, तूप गरम करून घेतलं आणि या तुपामध्ये जे ड्रायफ्रूट कट करून घेतले होते ते टाकून घेतले आहे. बदाम आणि काजू आहे, हे छान या तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे आणि हे जे तडका आपण तयार केला ते तडका या गहू आणि गुळाच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. छान एकत्र करून घ्यायचं आहे. आता यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. यामध्ये गरम दूध टाकायचं आहे, गार दूध बिलकुल टाकायचं नाही आणि पूर्ण दूध म्हणजे या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं नाही. तुम्हाला म्हणजे तुम्ही जेवढं खाऊ शकेल तेवढ्याच मिश्रणामध्ये दूध टाकायचं आहे. पुढे सांगेलच मी दूध कसं टाकायचं, किती टाकायचं आणि केवढ्या मिश्रणामध्ये टाकायचं. गुळाची जी चव असते ते आंबट असते आणि आंबट चवीमध्ये जेव्हा आपण दूध टाकतो तेव्हा दूध खराब होते आणि दुधामुळे हे जे खीर आहे ते सुद्धा पूर्ण खराब होऊन जाते. तर इथे काय करायचं आहे, जेवढं तुम्हाला खीर म्हणजे जेवढी तुम्ही खीर खाऊ शकेल तेवढ्याच खीरमध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. तर यामधली थोडी खीर मी काढून घेत आहे आणि जेवढी खीर आम्ही खाऊ शकेल तेवढ्याच खीरमध्ये मी दूध टाकत आहे. याने काय होईल, खीर खराबसुद्धा होणार नाही आणि नंतर आपल्याला जेव्हा गरमागरम खीर खायची असेल तेव्हा त्यामध्ये दूध मिक्स करून आपण खीर खाऊ शकेल. तर यामध्ये आता दूध टाकून घेऊया. अर्धी खीर मी इथे काढून घेतली आहे आणि अर्ध्या खीरमध्ये वाटीवर एवढं दूध मी टाकणार आहे. गरम करूनच टाकायचं आहे दूध, गार टाकायचं नाही. तर दूध टाकून घेऊ, छान एकत्र करून घेऊया आणि छान दोन एक मिनिटांसाठी याला परतून घ्यायचं आहे. दूध तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला पातळ खीर हवी असेल तर जास्त टाका, घट्ट हवी असेल तर कमी टाका. तर इथे मस्त अशी खीर लपलपीत तयार झालेली आहे.
जास्त वेळांसाठी शिजवायचं नाही. यावरती अशा प्रकारच्या बुडबुड्या यायला लागल्या की गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर गरमागरम खीर इथे रेडी झालेली आहे. आता सर्व करून घेऊया. तोपर्यंत कानोलेसुद्धा वाफवून रेडी आहे. अशा पद्धतीने कानोले शिजवायचे आहे, सॉरी वाफवायचे आहे. तर वाफवायला ना वीस ते पंधरा मिनिट लागून जातील. मस्त असे कानोले झालेले आहे. आता गरमागरम खीरसोबत कानोले सर्व करून घ्यायचे आहे. हे जे कानोले आहे इथे तुम्हाला मी मोकळ्यासुद्धा करून दाखवते. याची पदर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे पदर सुटलेले आहे. यावरती तूप लावल्याने सुद्धा पदर सुटतात आणि हे जे कानोले आहे ते छान पातळ लाटल्याने सुद्धा पदर सुटते. तर आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रमंडळी आणि तुमच्या परिवारामध्ये शेअर करा नक्की. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.